कर्जाचे हप्ते न भरल्याने बँकेने लाखी सील केलेल्या घराचा 5 जणांनी बेकायदेशीरपणे ताबा घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कोल्हापूर येथील DCB बँकेचे व्यवस्थापक महेश कृष्णात गायकवाड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी मोहन बबन माने, विमल मोहन माने, विशाल मोहन माने, भाग्यश्री माने सगळेच राहणार SANGLI, माधवी मानसिंग राजपूत राहणार रत्नप्रभा बंगला, स्वामी समर्थ पार्क, खरे हाऊसिंग सोसायटी नजीक, विश्रामबाग SANGLI यांच्यावर गुन्हे दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाचही जणांनी बँकेकडून घेतलेल्या कर्जाचे हप्ते भरले नव्हते. त्यामुळे बँकेने कायदेशीर बाबींची पूर्तता करून रत्नप्रभा बंगल्यास कुलूप लावून तो लाखे सील केला. परंतु सोमवार दिनांक 7 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमार पाचही जणांनी सदर दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. यामुळे कायदेशीर नियमांचा भंग झाला. ही बाब निदर्शनास येताच बँक अधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात संबंधितांवर फिर्याद नोंदवली.